नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, सध्याची टीम इंडियाची सर्वात मोठी डोकेदुखी म्हणजे विराट कोहलीचा गेलेला फॉर्म आणि त्याच्यापेक्षा सर्वात मोठी डोकेदुखी म्हणजे विराट कोहलीचा ऑफस्टंपच्या बाहेर जाणाऱ्या चेंडूला, म्हणजे त्याचा कट लागून कॅच जाणं, स्लिपमध्ये असेल, विकेट किपरकडं असेल, तर तो नियंत्रण, तो संयम विराट कोहली राखत नाही आहे. त्यामुळं हा प्रॉब्लेम वाढलेला आहे. आणि विराट कोहलीच्या नेमक्या याच कमजोरीचा फायदा ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती ऑस्ट्रेलियाच्या बॉलर्सनी उचललेला आपल्याला दिसला. आणि त्यांना माहीत होतं की ऑफस्टंपच्या बाहेर काही चेंडू टाकले की विराट कोहली एखाद्या तरी चेंडूला त्याच्या बॅटचा स्पर्श करणार आणि मग कॅच स्लिपमध्ये हंड्रेड पर्सेंट जाणार. Maximum ninety percent Virat Kohli त्या चेंडूवरती आऊट झालेला आहे, जो थोडासा स्लाइटली आउटस्विंग होईल किंवा ऑफस्टंपच्या बाहेरच चेंडू असेल. तर हे टेस्ट क्रिकेट आहे. ते चेंडू जर विराट कोहलीने सोडले आणि जर मिडल स्टंपवरती किंवा लेग स्टंपवरती येणारे चेंडू जर त्याने फटकारले असते तर कदाचित त्याच्या बॅटमधून खूप चांगल्या धावा निघल्या असत्या. या ठिकाणी एक मोठा किस्सा आठवतो मित्रांनो. दोन हजार चौदा साली सचिन तेंडुलकर ऑस्ट्रेलिया दौरी दौऱ्यावरती असंच झालं. त्यावेळेस सचिन ऑफस्टंपच्या बाहेरच्या चेंडूवरती खूप वेळा आऊट झालेला होता आणि हे ऑस्ट्रेलियन बॉलर्सच्या लक्षात आलं होतं. पण त्यावेळेस गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकरने स्वतःला सावरलं आणि त्याने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यामध्ये ऑफस्टंपच्या बाहेर जाणारे सगळे चेंडू सोडले. एकही चेंडू त्याने सोडला म्हणजे त्याला स्पर्श नाही केला किंवा तो खेळायचा प्रयत्न त्याने केला नाही. दोनशे त्रेचाळीस धावांची जबरदस्त अशी खेळी करणारा सचिन तेंडुलकर त्यावेळेस वर्ल्ड क्रिकेटमध्ये कौतुकास पात्र झाला होता. म्हणजे सगळ्या वर्ल्ड क्रिकेटमधून सचिनच्या त्या खेळीचं कौतुक करण्यात आलं होतं आणि स्वतः ऑस्ट्रेलियन बॉलर्सनी देखील त्या खेळीचं कौतुक केलं होतं. स्वतः ग्लेन मॅग्राथ असं बोलला होता की आम्ही वाट पाहत होतो सचिन त्या चेंडूला स्पर्श करेल सचिनची बॅट, पण तसं नाही झालं. दोनशे त्रेचाळीस धावा त्याने कुटल्या पण एकही चेंडू न लावता. म्हणजे तो मॅच विनर प्लेअर कसे असतात मित्रांनो, आता हे विराट कोहलीला कोहलीला समजलं पाहिजे. वर्ल्ड क्रिकेटमध्ये ॲज अ तुम्ही संघाचा आधारस्तंभ होऊन खेळता त्यावेळेस तुमची जबाबदारी शंभर पटीने वाढलेली असते मित्रांनो आणि तुमच्या वैयक्तिक धावांमध्येच भर पडत आहे. तुम्ही टीमसाठी खेळणं म्हणजे वैयक्तिक धावाही होतात आणि त्याचा उपयोग टीमसाठी होत असतो. कदाचित क्रिकेटपटू हे विसरत असावेत. या ठिकाणी आणखीन एक मुद्दा मला नमूद करावा वाटतो मित्रांनो. जी प्रत्येकाची फलंदाजी करण्याची शैली आहे, टेक्निक आहे, ते प्रत्येकाला चांगल्या रीतीनं माहीत असतं मित्रांनो. कारण प्रत्येकजण जो खेळत असतो तो आपल्या जे पॉझिटिव्ह पॉईंट्स असतात ते त्याच्या लक्षात असतं की मला हा शॉट हंड्रेड पर्सेंट मारता येतो आणि खेळतानाही त्याला त्याची जाणीव असते. कदाचित विराट कोहलीसोबतही तसं होत आहे, पण एक सत्य बॅट्समॅननेही मान्य केलं पाहिजे की जरी मला या गोष्टीचा कॉन्फिडन्स असला पण ते रियालिटीमध्ये तसं होत नाही आहे, तर मी तो शॉट खेळला नाही पाहिजे. याचं सेल्फ रिअलायझेशन बॅट्समनला झालं पाहिजे मित्रांनो. आणि कदाचित तेच विराट कोहलीच्या बाबतीत घडत आहे, त्याला ते सेल्फ रिअलायझेशन होत नाही आहे आणि त्यामुळं अशा प्रकारे विराट कोहली आऊट होत आहे. तर आपण आशा करूया मित्रांनो, येणाऱ्या दौऱ्यांवरती विराट कोहलीच्या बॅटीमधून धावांचा पाऊस पडेल आणि त्याच्या हातून अशा चुका होणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये क्रिकेटच्या माहितीपर मनोरंजक अशा गोष्टींसोबत.